नमस्कार आदाब, विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. नांदुरा पोलीस स्टेशन ठाणेदार श्री विलास पाटील यांनी गणपती विसर्जन व ईद ए मिलादुन्नबी असे दोन्हीही सण शांतीपूर्वक पार पाडले. आज वडनेर येथे ईद ए मिलादुन्नबी ची मिरवणूक असल्याने योग्य बंदोबस्त नेमण्यात आलेला असून गावात संमिश्र वस्तीत रूटमार्च हा घेण्यात आला आहे. बंदोबस्त करिता पोलीस स्टेशन नांदुरा ठाणेदार श्री विलास पाटील हे स्वतः हजर राहून ईद ए मिलादुन्नबी हा कार्यक्रम पार पाडला. ठाणेदार श्री विलास पाटील हे कोणताही भेदभाव न करता सर्व धर्माशी व सर्व जातींना सारखाच मान सन्मान देतात, असे नांदुरा नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार यांना नांदुरा शहरामध्ये रुजू होऊन आठ ते नऊ महिने म्हणजेच खूप कमी कार्यकाळ झाला असून यांच्या उपस्थितीत कोणत्याही प्रकारचे जाती दंगल व कोणत्याही प्रकारचे वाद विवाद झाले असे दिसून आले नाही. ठाणेदार पाटील साहेबांनी कमी खूप कमी दिवसात नागरिकांचे मन जिंकले असे दिसून येत आहे. नांदुरा शहराला कायमस्वरूपी असेच इमानदार ठाणेदार लाभो अशी चर्चा सुद्धा नागरिकांमध्ये सुरू आहे. तरीही नांदुरा शहर व खेडेगावातील नागरिक यांच्या हस्ते ठाणेदार श्री विलास पाटील यांचे खूप खूप कौतुक होत आहे. ठाणेदार साहेब, आपण सर्व कार्यक्रम शांतीपूर्वक पार पाडल्या बद्दल नांदुरा शहर व खेडेगावातील नागरिक आपले खूप खूप आभारी आहे.